श्री दत्तांचे तिसरे अवतार श्री स्वामी समर्थांना मानले जाते. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी नृसिंह सरस्वती श्रीशैल्य येथून kardalivanामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्येला बसले. मध्ये साडेतीनशे वर्षे गेले. त्यांच्या भोवती वारूळ तयार झाले. एके दिवशी एक लाकूड तोड्या लाकूड आणण्यासाठी जंगलामध्ये गेला. लाकूड तोडताना कुऱ्हाडीचा घाव वारुळावर बसला. ती कुऱ्हाड श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर लागून श्री स्वामी समर्थ समाधीतून प्रकट झाले. तो कुऱ्हाडीचा वार त्यांच्या मांडीवर स्पष्ट दिसत असे. श्री स्वामी समर्थ तेथून श्री काशीक्षेत्री प्रकट झाले. तेथून गंगा काठाने कलकत्ता जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. ते रानात वास्तव्य करीत. क्वचित गावात येत. गावात एक ब्राह्मण कुटुंब होते. ते श्री स्वामी महाराज गावात आले की भोजन देत. मंगळवेढे येथील वास्तव्यानंतर श्री स्वामी समर्थ पंढरपूर, मोहोळ, सोलापूर ह्या ठिकाणी वास्तव्य करून श्री अक्कलकोट येथे आले. त्यावेळी तीन दिवस स्वामींनी अन्नग्रहण केले नव्हते. चोळप्पा यांनी स्वामींना आपल्या घरी नेले व त्यांना भोजन दिले. त्यावेळेपासून श्री चोळप्पा स्वामींचे एकनिष्ठ शिष्य झाले. श्री स्वामी समर्थ.